सन एकोणीसशे त्र्याण्णवच्या गुन्ह्यातील पकड वॉरंटमधील फरार आरोपी यास पुणे येथून बत्तीस वर्षानंतर स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की सहदिवानी न्यायाधीश न्यायालय क्रमांक एकोणावीस ahmednagar यांच्याकडून एकोणीसशे त्र्याण्णव मधील आरोपी नामे तानाजी जालिंदर म्हस्के यांच्या विरुद्ध पकडण्याचे वॉरंट स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर येथे प्राप्त झाले होते. सदर पकड वॉरंटची बजावणी करणेकामी पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार विष्णू भागवत, दीपक घाटकर, फुरकान शेख, भगवान थोरात, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, चालक चंद्रकांत कुसळकर यांचे पथक तयार करून वॉरंटीमधील आरोपीचा शोध घेण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले होते. पथकाने वॉरंटीमधील आरोपीचे व्यावसायिक कौशल्य वापरून शोध घेत असताना आरोपी हा Nanded city police station Pune शहर येथे राहत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने तत्काळ Nanded city police station Pune या शहराकडे जाऊन पथकास शितापीने ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव तानाजी जालिंदर म्हस्के, वय वर्ष त्रेपन्न, मूळ राहणार M S C quarter Khadakwasla Pune, हल्ली राहणार धायरीवाडी रायकरमळा, तालुका हवेली, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. त्यानंतर सदर वॉरंटमधील आरोपी यास पुढील कारवाईकरता सहदिवानी न्यायाधीश न्यायालय क्रमांक एकोणावीस ahmednagar यांच्या न्यायालयात हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.